नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे अंबा हनुमानच्या पाठीमागे केशवनगरमध्ये थोडंसं मध्ये गेल्यानंतर आतमध्ये रस्ता कच्चा आहे. एक 700 स्क्वेअर फूट जागा आहे, 65 लाख रुपये रेट आहे. आणि ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल, स्वतंत्र घर आहे मित्रांनो, ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळू शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे अंबा हनुमानच्या पाठीमागे केशवनगरच्या परिसरामध्ये आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेलं आहे. घराची साईज जी आहे ते 700 स्क्वेअर फूट आहे. 700 स्क्वेअर फुटामध्ये एक हॉल, किचन, बेड आणि थोडासा स्पेस पाठीमागे शिल्लक आहे. घराची दिशा ही उत्तर आहे. समोरच्या बाजूला कच्चा रस्ता आहे. समोर 15 फुटाचा रोड आहे. त्या ठिकाणचा जो जो रोड आहे तो रोड बनवायचा आणखीन बाकी आहे. समोर कच्चा रस्ता आहे. 65 लाख रुपये रेट ओनर सांगत आहे. ज्यांना कोणाला हे घर खरेदी करायचं असेल त्यांना ऑफिसला नोंदणी करणे बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस तुम्हाला पेड करावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या व्हिडिओमधल्या प्रॉपर्टी आहेत त्या व्हिजिट करता येऊ शकतात. खूप सुंदर घर आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क करा, तुम्हाला घर पाहायला मिळेल. एक हॉल, किचन आणि एक बेडरूम, 1 BHK आहे. थोडासा स्पेस बाजूला शिल्लक आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हा स्पेस आहे. वॉशिंग मशीनसाठी हा सेपरेट पॉईंट आहे. आणि वर जाण्यासाठी हा मार्ग आहे. समोर कच्चा रस्ता आहे.